तो संसार चालवतो. दोन पैसे कधीतरी मिळाले तर हे भारतीय जनता पार्टीचे लोक कांद्याच्या माळा गळ्यात घालून या ठिकाणी घोषणा देत आहेत, तुम्ही कांद्याच्या माळा घाला नाही तर कवड्याच्या माळा घाला, कांद्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही, त्याच्यावर कुठलंही बंधन येऊन देणार नाही. माझ्या बळीराजाला दोन पैसे त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत, हे धोरण आम्ही लोकांनी केलं. पण आजचं सरकार त्या बाबतीत लक्ष द्यायला तयार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अलीकडचे सांगतात की आम्ही बहिणीच्यासाठी नवीन योजना काढल्या, लाडकी बहीण. बहिणीचा आदर याचा आनंद मलाही आहे. माझी काही तक्रार नाही, माझी काही त्याला विरोध नाही. पण माझी तक्रार दुसरी आहे. एका बाजूला बहिणींचा सन्मान करण्याच्या गोष्टीची मानता आणि दुसऱ्या बाजूने गेल्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 850पेक्षा अधिक मुली ह्या गायब झालेल्या आहेत. त्यांचा पत्ता लागत नाही, त्यांना संरक्षण नाही. अनेक ठिकाणी आम्ही बघतो मुलींच्यावर, स्त्रियांच्यावर अत्याचार होतात. मध्यंतरी ठाणे जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये दोन लहानशा मुलींच्या अत्याचार झाले. अत्याचार करणारे मोठे लोक होते, त्यांना नंतर पकडले गेले. स्त्रियांच्यावरचे अत्याचार ही गोष्ट महाराष्ट्राला लागलेली एक दूषण आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं सत्तेचा वापर केला पाहिजे आणि जे कुणी गुन्हेगार असतील त्यांच्याविरुद्ध सक्त कारवाई केली पाहिजे. त्यांनी खऱ्या अर्थानं भगिनींचा सन्मान राहील. आजचं सरकार भगिनींचा सन्मान राखण्याच्यासाठी कोणतीही पावले टाकत नाहीत आणि त्याचाच परिणाम आज स्त्रियांची स्थिती ही या राज्यामध्ये वाईट आहे. तिसरा वर्ग आहे आणि तो म्हणजे तरुणांचा. आज ठिकठिकाणी आपण कॉलेजेस काढली, शिक्षणाची सोय केली, खेड्यापाड्यातली मुलं शिकली, ग्रॅज्युएट झाली, पण शिकून हाताला काम मिळत नाही, नोकरी मिळत नाही. वनवन हिंडतायत, अर्ज करतायत, नोकरीचा पत्ता नाही. आज बेकारांची संख्या ही महाराष्ट्रात वाढायला लागली आहे. राज्याचं चित्र बदलायचं असेल तर तरुणांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि तरुणांच्या हाताला काम द्यायचं असेल, ही बेकारी घालवायची असेल तर उद्योगधंदे वाढवले पाहिजे. मला सांगायला आनंद होतो, आज मी हेलिकॉप्टरने येत होतो आणि सिन्नर जसं जवळ आलं तर सिन्नरला खाली आजूबाजूला कारखाने उभे आहेत लहान थोर, हे मला पाहायला मिळाले आणि मला आनंद याचा झाला की मी स्वतः राज्याचा मुख्यमंत्री असताना माझ्याकडे सूर्यभान गडाख, तुकाराम निगोळे या आमच्या सरकारने MIDCची मागणी केली. मी स्वतः इथं आलो, जमीन अक्वायर केली, MIDC काढली, कारखान्याला सवलती दिल्या. आज काही ना काही हाताला सिन्नरमध्ये काम मिळतं आहे. त्याचं कारण आमच्या काळामध्ये आम्ही लोकांनी ही MIDC काढलेली आहे. काही नवीन उद्योग येतील याची चर्चा झाली, त्यासाठी सेज घेतला, जमिनी अक्वायर केल्या, हे सगळं.